रामकृष्ण हरी माऊली. श्रीमद् भगवद्गीतेतील अध्याय क्रमांक दुसरा, श्लोक क्रमांक एक्कावन्न. आणि या श्लोकामध्ये भगवंत अर्जुनाला काय बोलतायत? कर्मजं बुद्धियुक्ता हि फलं त्यक्त्वा मनीषिणः जन्मबंध विनिर्मुक्ताः पदं गच्छन्त नामयम्. अर्जुना, बुद्धी योगाचा अवलंब करणारे जे काही ज्ञानी असतात ते कर्मजन्य फलाचा त्याग करून जन्मरूप बंधनातून मुक्त होतात आणि सर्व उपद्रव रहित अशा या मोक्षपदाला प्राप्त करून घेतात. बघा ना, जे बुद्धियोगाचा अवलंब करतात, जे बुद्धीचा वापर करून कर्म करतात. कर्म करण्यासाठी कर्मेंद्रियाचा वापर आपण मनुष्य प्राणी करतो, हे सर्वगत आहे, सर्वश्रुत आहे, सर्वांना माहीत असणारी गोष्ट आहे. पण काही लोक बुद्धीचा वापर करून कर्मेंद्रियाद्वारे कर्म करतात आणि असे कर्म करून कर्मजन्य फलाचा त्याग करून जन्मरूप बंधनातून मुक्त होऊन मोक्षपदाला प्राप्त करून घेतात. माऊली ज्ञानोबाराय सुद्धा सांगतात की आपल्याला ते दिसत असताना कर्म करणारे दिसतात की अरे बाबा हा फलाना एक एक कार्य करतोय किंवा हे कार्य याच्याकडून होतंय, एखादं कार्य त्याच्याकडून होतंय असं आपल्याला दिसतं. पण मुळात कसं असतं ज्ञानोबाराय सांगतात, ते कर्मी तरी वर्तती परी कर्म फळाना तळती आणि याता याती लोपती अर्जुना तया. आणि मग काय होतं? मग निरामय भय भरीत पावती पद अच्युत तो बुद्धी योग युक्त धनुर्धरा. म्हणजे बुद्धिमान लोक काय करतात, फक्त कर्म करत राहतात, फळाची आसक्ती धरून राहत नाही. आणि खरंच आणि जे या पद्धतीने कर्म करतात त्यांना जन्म मरणाच्या फेऱ्यातून मुक्त होता येतं, ते सहजपणे मुक्त होऊन जातात, ते अडकून पडत नाहीत. आणि या बुद्धियोगाचे जे आचरण करणारे जे लोक आहेत ते निरामय ब्रह्मानंदामध्ये ओथंबलेले असतात आणि अशा स्थितीला जाऊन पोहोचलेले असतात, तिथून त्यांना कोणीही त्यांचं न ढळणारं असं पद त्यांना प्राप्त होऊन बसतं. बघा ना, म्हणून मानवानं कुठलंही कर्म करत असताना बुद्धियोगाचा म्हणजे बुद्धीच्या योगे विचार करून कर्म करणं, फलविरहित कर्म करणं, फल त्यागविरहित कर्म करणं अपेक्षित आहे. बघा, पण सध्याच्या काळामध्ये कोणीच एक जण सुद्धा एक सुद्धा असा कोणी दिसून येणार नाही की जो कुठल्याही प्रकारच्या फळाची अपेक्षा न करता कर्म करतोय. जर कोणी असतील तर त्यांना महात्माच म्हणावं. आणि महात्मे हे फार नसतात, महात्मे बोजावर बोटावर मोजण्या इतकेच महात्मे असतात की जे महात्मे कर्मफलाची अपेक्षा न करता कर्म करतात. बाकी तुम्ही आम्ही सगळेच कुठली तरी एक अपेक्षा ठेवून कर्म करतो. तुम्ही व्यवहारातलं कुठलंही उदाहरण घ्या, तुमच्या दैनंदिन जीवनातलं कुठलंही कर्म घ्या, तुमचं घ्या, तुमच्या शेजाऱ्या पाजाऱ्यांचं घ्या, तुमच्या घरातल्या लोकांचं घ्या, कोणाचंही कर्म घ्या, प्रत्येकाचं कर्म हे कर्मफलाच्या अपेक्षेनं केलं जाणारं कर्म आहे. अपेक्षा विरहित कर्म कोणीही सहजासहजी करत नाही, सहजासहजी कोणाकडून होत नाही. आणि म्हणून अर्जुना तुला काय करायचंय, बुद्धी योग युक्त होऊन त्या ठिकाणी निष्कर्म हा कर्म करायचंय, फळाच्या अपेक्षा न करता तुला ते कर्माचं आचरण करायचं. आणि असा बोध भगवान कृष्ण परमात्मा अर्जुनाला कुरुक्षेत्राच्या ठिकाणी त्या ठिकाणी करू लागलेले आहेत. रामकृष्ण हरी.